नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जे आपल्या भारतामधून महाराष्ट्रामधून कांदा खरेदी करतात आणि बांगलादेश बॉर्डरवरून बांगलादेशमध्ये निर्यात करतात, त्यांनी मित्रांनो जे निर्यातदार आहेत यांनी एक पत्र पत्र लिहिलेलं आहे की बांगलादेश सरकारला की जे कांदा निर्यातीचं धोरण आहे या संदर्भात हे पत्र आहे. मित्रांनो, पत्र काय आहे आपण थोडक्यात जाणून घेऊ घेऊयात मित्रांनो. पण विनंती आहे, या पत्रामध्ये काय आहे सविस्तर आपण वाचणार वाचून पाहूयात. पण मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण काय आहे या पत्रामधून आपल्याला माहिती कळणार आहे. प्रियंका ट्रेडर्स एक्सपोर्ट आहेत यांच्या माध्यमातून हे पत्र लिहिलेलं आहे. भारतामधून कांद्याच्या आयात धोरणाबाबत स्पष्टतेची ही विनंती करण्यात आली आहे. प्रिय महोदय, भारतातून कांद्याच्या आयातीबाबत बांगलादेश सरकारच्या सध्याच्या धोरणाकडे मी लक्ष वेधू इच्छित आहे की आम्ही भारतामधून बांगलादेशला कांद्याचे निर्यातदार आहोत. सध्या आयात प्रक्रियेबाबत कोणतीही स्पष्टता नाही. बांगलादेश सरकारने अलीकडेच काही दिवसासाठी बांगलादेशी आयातदारांना आयात परवाना देण्यास सुरुवात केली होती, परंतु ही प्रक्रिया अचानक बंद करण्यात आली आहे. परिणामी बांगलादेशला जाणाऱ्या अनेक ट्रक वैध परवाना नसल्यामुळे आम्हाला वा वळवावे लागले, म्हणजेच माघारी घ्यावे लागले, ज्यामुळे आमचे मोठे नुकसान झाले आहे आणि आर्थिक नुकसान झाले आहे. या परिस्थितीमुळे व्यापारी समुदायात अनावश्यक अफवा आणि गोंधळ निर्माण झाला आहे. आम्ही सरकारला प्रामाणिकपणे विनंती करतो की त्यांनी आयात कांदा आयातीसाठी परवाने देणे लवकरात लवकर पुन्हा सुरू करण्याचा विचार करावा. आमच्या दयाळू हस्तक्षेपाची आणि लवकर तोडगा निघण्याची आम्हाला अपेक्षा आहे. मित्रांनो, या निर्यातदाराने अशीही मागणी केली आहे की भारतामधून बांगलादेशच्या कांद्याची निर्यातीला पाठिंबा देण्यासाठी भारत सरकारच्या हस्तक्षेपाची आम्ही विनंती करत आहोत. अपेडा परवाना क्रमांक आणि कंपनीचे नाव आहे प्रियंका एक्सपोर्ट्स. मित्रांनो, या पत्राद्वारे ही मागणी करण्यात आली आहे की जे बांगलादेशमध्ये सध्या निर्यात I P देणे सुरू केले होते, पण पुन्हा तुम्ही बंद केले आहे. पण आता सध्या बांगलादेशमध्ये बाजारभाव वाढू लागल्याने तुम्हालासुद्धा त्याची काळजी आहे. त्यासाठी लवकरात लवकर आय पीचा म्हणजेच परवाना द्यावा कांदा आयाती संदर्भात. त्यासाठी आम्ही निर्यात करू आणि बांगलादेशमध्ये चांगले export करू. पण या export बंद केल्यामुळे आम्हाला आमचं मोठं नुकसान झालं आहे. ते म्हणजे भरपूर गाड्या असा तिथं कांदा घेऊन गेलो बॉर्डरवरती आणि I P परवाना नसल्यामुळे आम्हाला माघारी वळवा लागल्यामुळे आमचं मोठं आर्थिक असं नुकसान झालं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. होय शेतकरी मित्रांनो, जे निर्यातदार आहे यांचंसुद्धा खूप मोठं नुकसान झालं आहे, कारण त्यांनी बांगलादेशमध्ये चांगला बाजारभाव मिळत असल्याने महाराष्ट्रामधून नाशिक येथून चांगला कांद्याला दर देऊन त्यांनी कांदा खरेदी केला आणि ज्यावेळेस बॉर्डरवरती घेऊन गेले त्यावेळेस बॉर्डर हे आय पीसाठी परवाना देत नसल्याने मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालं, कारण ट्रक हे त्यांना माघारी वळावं लागल्या आणि त्यांचंसुद्धा मोठं असं नुकसान झालं. तर मित्रांनो, याबद्दल लवकरच आपण अपडेट घेऊयात की बांगलादेश निर्यातीसंदर्भात लवकरच माहिती मिळणार आहे.